शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता आमची फॅमिली शिर्डी येथे चाललोय. तर आता बघूया पुढे जाऊ, थोडा CNG वगैरे भरतो. CNG भरल्यानंतर पुढे जातो. तर चला, कुठे जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला, सुखरूप जाऊ दे, सुखरूप येऊ दे. तर चला, आपण इकडे CNG टाकण्यासाठी थांबलोय. CNG फुल करतो इथे. एम्प्टी गाडी आहे पूर्ण. सो चला मित्रांनो, आम्ही जातो आता इथे टाकेदेवीच्या इथं पण थांबलोय दर्शनासाठी. इथून मग जाऊ एकविरेला, एकविरेच्या इथं पण दर्शन घेऊ. कोण नाही, लवकर आलोय. सकाळी 8 वाजता निघलोय आम्ही सगळे. CNG वगैरे भरला. आता इथे पहिलं दर्शन. 15 मिनटं झाले, 8:15, 8:15 झाले. चला, इथे दर्शन घेतो मस्त. अरे वा, मस्त बांधलंय हे मंदिर पण मस्त बांधलंय. माशा बा माशा. एकविरा माते की. मन उठली, मन उठली, झोपली. मंदिर हा. चला, इथे आता पायथ्याशी आपण दर्शन घेऊ. दर्शन घेऊ आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला. हा पण दर्शनाला आलो वाटतं.
पाया पडा निघा, धक्काबुक्की कशाला?
हार आहे का विचार सकाळ सकाळ नंतर.
जसे
हे बघ, दोन.
पाच.
इथं मागे तीन आहेत कुरकुरे चटर पटर.
पाच.
दिदू खाते हा?
म्हणून मी तो हाणला टाकतो.
दिदू काय करते?
कुरकुरे खाते, तिखट तिखट.
मस्त करते बोट.
हा. चला मित्रांनो, आम्ही आता इकडे जिथे संत तुकाराम महाराज ज्या टेकडीवरती यायचे गाथा वाचायला, तिथे आलोय. मस्तच बांधलंय. हा बघा, भव्य असं मंदिर बनतोय तुकाराम महाराजांच्या इकडे. कसलाच मोठा आहे यार. नक्षीकाम बघा, नक्षीकाम. हा मधला भाग. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, मस्तच. हा इकडे समोर आहे तो मेन गाभारा आहे असा वाटतोय, कारण की ही एंट्री आहे इकडून. हे बघ, नक्षीकाम बघ कसं करतो. नाही नाही, कोरीव केला, अजून फिनिशिंग बाकी आहे त्याला.
प्रकार विठ्ठल निर्धार जया नरा. तुका म्हणते विठ्ठल की झाले.
हे बघा, इथून तुकाराम माझ्या महाराज जे वैकुंठाला गेलते. शिर्डीला आल्यानंतर हा रूट करतो ना, तर तुम्हाला 17 हेच व्हिडिओ बघायला भेटत असेल. पण माझी फॅमिली पहिल्यांदाच आले दोन्ही पण, तर त्यांना मी हे दाखवतो इकडे. चले. इकडे पण तेच चालू आहे.
डोकं
Head south. Head south.
हा, चला चल चल आला. होता. दर्शन झाला मस्त. आता आस्ते आस्ते गर्दी वाढेल, कारण की सप्ताह चालू होतात ना, त्याच्यामुळे गर्दी वाढेल. हे चले.
In 300 meters, turn.
जन्मस्थान हा बाई इथे. हे त्यांचे वंशज, त्या वंशज त्यांच्या महाराजांचे. चला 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 लवकर. हा बा, हा मला वैताग द्यायला लागलाय आता. बघ इकडे बघ आता, बघ बघ, हा बघ, हा वैताग देतोय. फिरायला आलाय का? काय पाहिजे तुला? काय खेळणी पाहिजे? आणि बॅगेत काय आणलंय? इकडे बघ, इकडे. बॅगेत काय आणलंय? घे ना, घे ना.
In 200 meters, turn right onto Chinchwad.
चल ग. गोल राऊंड मारून शेवटी पार्किंगला आणलीच गाडी. पार्किंगला जागाच नाही भेटली कुठे. मागे लावलेली पार्किंगला, पण तिकडे पोलीस होते, त्याच्यामुळे लावली पार्किंगला. आता आलो इकडे आळंदी येथे, त्यांना उतरवलं मेन गेटच्या इकडे. आता जातो, त्यांना भेटतो समोर.
गर्दी आहे, गर्दी आहे.
वेटिंग.
1:30 वाजला. आता एक तासाने दर्शन झालंय आमचं आणि आता जातो, हा बाहेर जातो, खाते खाऊन घेतो जे भाकरी वगैरे आणले. थोडा पुढे जातो आणि तिकडे थांबवतो गाडी. आलोय बाहेर आता. आता जे ज्ञानेश्वर महाराज वगैरे ज्या भिंतीवरून आलेले त्या भिंतीच्या दर्शनाकडे आम्ही चाललोय. घोडा आहे, लग्न आहे इकडे. थांब. बघा, ॲक्च्युली याच्या आतमध्ये भिंत आहे, बाहेरनं हे कटाडा बांधला आहे, कारण की जे भक्त येत होते दर्शनासाठी ते त्या प्रत्येक भिंतीचे कण काढून खात होते असे ऐकलंय, त्याच्यामुळे हे पॅक केलंय सर्व. हे बघा.
ही भरलेली.
सो चला मित्रांनो, भरपूर उशीर झाला आहे जेवणासाठी, 2-2:30 वाजलेत आणि इकडे मस्त थांबलोय मल्याच्या बाजूला. हे बघा, आता इथं मस्त जेवण घेतोय, चपाती, भाजी, भाकर काय असेल ते.
म्हणून चांगली एक बाजूला टाक ना.
आणि
वाटाण्याची भाजी, भाकरी, पापड, मिरच्या, इकडे बटाट्याची भाजी, पाणी, पत्रावली.
ये इकडं.
<laughs>
भाकरवडी नाही.
भाकरवाडी काय आता नाही. मिरची, मिरच्या हो, वड्या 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 दाखव, वड्या, वडी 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 वडी. चल पत्रावलीमध्ये टाका एक एक. पापड, मिरची, वडी, भाजी, बटाटी भाजी, भाकरी, मस्त.
काय देऊ? भाजी दे.
चला जेवण घेतो मस्त.
तिकडे दे.
मळ्याच्या मळ्यान लावी येला कांदा. दीदी जेव, चल खा भाकर खा.
ए ए भाजी कोण खाईल?
काय चिंच काढायला चढवलाय.
बटाटी, ए बटाटे, बटाटी, बटाट्याची भाजी खाल्ली का?
हे बघा चिंच किती आहेत, थोड्या थोड्या. आई शपथ, हे वरती बघ किती आहे चिंच.
ए आमचे मोठे पप्पा चढले. ये ये
हा बघ
ए मोठे पप्पा.
चिंच चिंच. कुठे गेला? ह्या कोपऱ्यात गेलाय कुठेतरी. परफेक्ट गाडी 185 किलोमीटर आली आणि CNG संपला. एक नंबर काम झाला. आता याच्या पुढे CNG तर नाहीच आपला, नशीब आहेत आपले. मागे आलतो तेव्हा आपल्याला CNG भेटलाच नाही, पेट्रोलवरतीच गाडी नेली. आता मस्तच काम झालंय. आता फुल केले डायरेक्ट. आता आपल्याला कुठे शिर्डीमध्ये जातील थोडं टाकून, मग डायरेक्ट कल्याणला टाकू. चला मित्रांनो, आत्ता झाले माझं भरपूर सर्व काम. आता चालू आहे शिर्डीच्या दिशेने. आता आम्ही सामनापूरच्या इथं आहे, जिथे इंस्टाग्रामवरती फेमस जो चाचा वडापाववाला त्याच्या इथं आलो आहे. त्याच्या इथं वडापाव खातून जातो. म्हणजे तुम्ही रील्स बघितले असेल, खाता की पिता की नेता जातो, तुम्हाला आता दाखवतो तिथे. <laughs> इकडे समोर वडापावला तर गर्दी आहेच त्यांच्या. बघूया आता तो काय बोलतोय. आता नसीब चाचा तर इथे काय भेटलेच नाही, त्यांचा मुलगा का कोणतरी आहे, बघूया त्यांच्या घरी जाऊया. समोरच घर आहे बोलतोय. हा पार्सल ते. हे बघा इकडे चाचा आहेत, चाचांना भेटूया.
ये बेटा.
Head northeast toward Pokhari Road.
तर मित्रांनो, आपण ज्या इंस्टाग्रामवरती ज्या चाचांना बघितलंय वडापावमध्ये फेमस असणारे चाचा, तर चाचा तुम्हाला हे कुठनं सुचले शब्द खाता की पिता?
नमस्ते. हा, बोला ना. ही पहिल्यापासूनच मी म्हणजे ज्यापासून मी म्हणजे या धंद्यामध्ये आलो, तसपासनं मी चालू केलंय.
तर किती वर्ष झाले तुम्हाला ह्या धंद्यामध्ये?
हे 78 पासून चालू आहे माझं.
78 पासून. मस्त. आपण जे रील्स बघत होतो ते आज आपण साक्षात इथे बघायला भेटतंय आपल्याला. शिर्डीला जातेले तुम्ही, वडापावचा धंदा आहे रस्त्याच्या बाजूला, तर तुम्हाला कधी यायचं असेल तर नक्कीच ते चाचा पण भेटतील वडापावच्या इथे, नाहीतर त्यांचं घर समोरच आहे. तुम्ही नक्की या यांच्या इथे भेट द्यायला.
हा नाही, चालू.
एकदम मस्त चाचा आहेत, फ्रेंडली आहेत, भेटून बरं वाटलं.
आमच्याकडे आलेले आहेत आज काय नाव?
अशोक कुठले.
अशोक अशोक भाऊ कुठले आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर
कुठले. फॅमिली.
त्यांच्याबरोबर त्यांची फॅमिली पूर्ण. काय नाव बेटा?
पूर्वेश.
पूर्वेश. एक मिनिट, ये चल इकडं. काय नाव बेटा?
वेदश्री.
तिकडे बघायचं. काय नाव?
वेदश्री.
वैद्यश्री पण आलेली आहे. तुम्ही या बेटा. काय नाव?
मनस्वी.
मनस्वी आलेली आहे. आणि तसेच त्यांचे त्यांचे बंधू आहेत, आमचे बंधूंचे बंधू आहेत.
भाऊ.
काय नाव? महेंद्र भाऊ कुठले आहेत, यांचं मी स्वागत करतो मी. तुम्ही घ्या त्यांना. तसेच त्यांच्याबरोबर त्या आमच्या बंधूंच्या मिसेस आहेत.
मिसेस.
काय नाव मॅडम?
आधी.
आदिती अशोक कुटले.
आदिती कुठले मॅडम आहेत, यांचं सर्वांचं स्वागत. तसेच त्यांच्याबरोबर त्यांच्या वहिनी आहेत.
वहिनी.
काय नाव मॅडम?
मनाली महेंद्र.
मनाली, मनाली महेंद्र, मनाली महेंद्र कुठले हे पण आलेले आहेत.
कुठले?
सर्वांचं स्वागत आहे. आणि
एक डायलॉग देतो.
आणि आपल्या काय नाव म्हटलं बेटा?
पूर्वेश.
आणि पूर्वेशला विचारू आपण, पूर्वेश भाऊ तू खातो का नेतो? खातो. एखादी पाण्याची बाटली पेतो का? अच्छा, ठीक आहे. Khutale Travel यांचा एक युट्यूब चॅनल आहे.
हां.
कुठे येतो हा? कोणत्या गावात?
पनवेल, मुंबई.
पनवेलमध्ये आहे. तर त्यांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला.
धन्यवाद.
हो चला मित्रांनो, इकडे आता फॉर्म घेतलाय मी, आता फॉर्म भरून घेतो, दोन दोन घेतले, बघूया आता. इकडे आता पेन घेतो, फॉर्म भरतो, मस्तच जातो आतमध्ये. सगळे बॅग आणले का?
याला बॅगच पटलं पुरेसं.
बघ, सगळ्या बॅगा यानेच घेतल्यात, आमच्याजवळ देत पण नाही.
देतच नाही कोणाला.
आणि इकडं आम्ही हात खाली. चला मित्रांनो, दमलोय आता. इकडे रूम घेतले, दोन रूम घेतले, त्यांना बोलतो एकच घेतो. हे बघा, आता रूमच बघा किती मोठे आहे. चला, आमच्या वाटण्या झाल्या. ही आमची रूम घेतले इकडं आणि आमच्या शेजारी भावाला पाठवलाय. त्याला हिस्सा कमी दिलाय म्हणून बारकी रूम दिले त्याला. हे इकडं बघा, इथं चाय बी ठेवतो.
शेजाऱ्यांकडे आलाय चहा प्यायला. फोटो मस्त आहे, वाव.
पहिले. सो चला मित्रांनो, जेवण वगैरे मस्त झालंय, महाप्रसाद केलाय आम्ही. आता Badminton आणलंय घरून. <laughs> इथं गार्डनमध्ये Badminton खेळतो मस्त आहे अर्धा एक तास, नंतर मग जातो झोपायला आणि सकाळी लवकर दर्शन घ्यायला जातो. सकाळी 8, 8:30, 8:30, 9 वाजेपर्यंत जाऊ दर्शन घ्यायला. तोपर्यंत इकडे मुलं गेले, तिकडे खेळतायत. छोट्या मुलांचं मस्तच आहे बघा भक्त निवास. माझं जेवण झालंय, आता बाकीचे जेवण करून येतील तेव्हा मी वाट बघतोय पार्टनरची सोबत खेळण्यासाठी. हे लहान मुलं ते खेळतायत इकडे. सो चला मित्रांनो, आम्ही खेळतो Badminton टाइमपास. चला, आता माझा जोडीदार आला, आम्ही दोघं खेळतो.
इकडे बघ कसे करते. हे बघ, ह्या पाच बहिणी गे मागच्या टायमाला आलतो तेव्हा इथे गोल गोल फिरत होत्या. आज मुलं खेळतायत. हे आमचे दिदू बघा. आले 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 आले. बाय बाय कर, बाय बाय. जा भूम, जा भूम, भूम. आय. <laughs> भूम. आता इकडे दोन जावा जावा खेळतेत. जावा जा, जावा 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 जा, गेला गेला गेला. एक इंटरनॅशनल प्लेअर, एक डोमेस्टिक प्लेअर, दोघी जणी खेळतायत. आलं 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 आलं, थांब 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 थांब. आलं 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 आलं, थांब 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 थांब. हो मित्रांनो, ही बघ कुठनं मध्ये आली आमच्या Badminton घ्यायला. मध्येच आले आमच्या बाबूला खेळायला दे बोलतोय. आता काय बोलणार? नाही खरं आहे, छोटा हो गया. चला, मस्तच Badminton एक एक दीड तास खेळलो Badminton आम्ही. बॉडी फ्रेश केली. आता पाण्याची बॉटल घेतो आणि जातो घरी झोपायला. सकाळी लवकर उठायचं आहे. चला मित्रांनो, हे व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. तर आपल्या चॅनलला सगळ्यांनी
सबस्क्राईब.
सरप्राईज. पुरेश, काय करा?
सबस्क्राईब.
बोल आता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय, गुड नाईट. इकडे इकडे इकडे.